बंदर खात्याचा सायरन वाजला आणि इथं मच्छी विक्री करणाऱ्या महिला, खरेदी करणारे नागरिक यांच्यामध्ये एकच धावपळ उडाली. सध्या भारत पाकिस्तान बॉर्डरवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे आणि अशा वेळेला नागरिकांनी काय करायला पाहिजे याच्या सूचना या वेळेला सर्वांना देण्यात आल्या.
केंद्र शासन, राज्य शासन व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांनी दिलेल्या सूचनेनुसार युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपण एक नागरी सुरक्षतेची सज्जता तपासण्याकरिता म्हणजे सिव्हिल डिफेन्स प्रिपेअर्डनेस हे तपासण्याकरिता आज इथं आपण अभ्यास रंगीत तालीम म्हणजेच मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये सर्व लाईन डिपार्टमेंट, याच्यामध्ये असो महसूल असो, ग्रामविकास असो, आरोग्य विभाग, अग्निशमन दल, आपले पोलीस विभाग, होमगार्ड यांच्या सर्वांच्या मदतीने आणि महत्त्वाचं म्हणजे इथले दाभोळचे ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि त्यांचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज इथे मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलेले होते. यामध्ये आता केंद्र शासनाने ज्या काही सूचना दिलेल्या होत्या, केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे अशा काही भविष्यामध्ये किंवा आगामी समजा युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपला रिस्पॉन्स कसला असा पाहिजे, क्विक रिस्पॉन्सच्या दृष्टीने जे आपली सिव्हिल डिफेन्स जी प्रिपेअर्डनेस तपासण्याकरिता आणि आगामी याच्यामध्ये त्याचं आपण कसा त्याला आपण रिस्पॉन्स देऊ सकारात्मकरित्या आणि कमीत कमी प्रमाणामध्ये आपली कॅज्युअल्टी राहील आणि त्याच्यामध्ये रेस्क्यू आणि सर्च अँड रेस्क्यू आपण जो म्हणतो बचाव कार्य, त्या दृष्टीनं मला वाटतं हे सज्जतेसाठी केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे आपण हे कार्य केलेलं आहे.
केंद्र आणि राज्य शासनाच्या सूचनानुसार जिल्हा प्रशासनाकडून रत्नागिरी जिल्ह्यातील दोन ग्रामपंचायतींची निवड करण्यात आली होती. त्यामध्ये दापोली तालुक्यातील दाभोळ ग्रामपंचायतीची आज निवड करण्यात आली होती चार वाजताच्या ज्या रंगीत जे आपलं मॉकड्रिल झालं त्यासाठी. आणि ही एक खूप महत्त्वाची बाब आहे की ग्रामपंचायत स्तरावरही जरी कुठल्याही प्रकारची उद्योजन्य परिस्थिती निर्माण झाली तरीही कुठल्या प्रकारे एक जलद गतीने कशा प्रकारे एक त्याला प्रतिसाद दिला जाऊ शकतो याचं एक खूप चांगल्या प्रकारचं प्रात्यक्षिक या ठिकाणी पार पडलेलं आहे. या ठिकाणी होमगार्ड असतील, पोलीस असेल, आरोग्याची टीम असेल, सर्व विभागांचे प्रतिनिधी असतील, एन जी ओज असतील, आमच्या सर्व कृती दल असतील, आमचे फाटक साहेबांची संस्था असेल, सर्वांनी एक रूपाने सर्वांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. जे नागरिक बोटीवर पाण्या समुद्रामध्ये होते त्यांनासुद्धा सुरक्षितरित्या होमगार्ड पोलिसांच्या मदतीने आपण सुरक्षित स्थळी हलवलेलं आहे. आरोग्याच्या टीमने सर्वांचा उपचार करण्याची त्यांची व्यवस्था त्यांनी निर्माण केलेली आहे. त्यामुळे आज जे प्रात्यक्षिक झालं ते खूप छान प्रकारे झालेलं आहे. सगळ्यांना ते मार्गदर्शनपर प्रात्यक्षिक होतं, सगळ्यांसाठी एक मार्गदर्शनपर हे प्रात्यक्षिक होतं आणि त्यामधून प्रशासनालाही एक सराव झाला आणि नागरिकांनाही भविष्यात अशी स घटना निर्माण झाल्यास त्याला कसा प्रतिसाद द्यायचा याचा एक अनुभव आला.